नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी फ्लोरियन नीदरलँड्सची आहे, पण सध्या बर्लिनमध्ये राहते. काहीही घडत असले तरी शांतता, आनंद, प्रेम व परमानंदात अनुभवलेले दिवस आता सामान्य गोष्ट झाली आहे. आध्यात्मिकता व आयुष्य याविषयी सामान्यतः मी खूप गंभीर होते आणि आता हे खेळकरपणाने बघणे प्रमुख झाले. त्याविषयी मला असे म्हणायचे आहे की बघणे आपोआप होते, पण ते एखाद्या ठराविक दृष्टिकोनातून येत नाही. जिथे आयुष्य माझ्या मनात झगडणाऱ्या विरोधाभासांनी भरलेले होते, तिथे आता सामंजस्यपूर्ण वास्तविकता आहे, जी वेगवेगळ्या प्रकारांनी बघता येते. दुसरी घटना आता पूर्णपणे सामान्य झाली आहे. मी जेव्हा एका व्यक्तीसोबत किंवा अनेक लोकांसोबत वेळ घालवते तेव्हा मी त्यांना स्वतःसारखेच अनुभव करते. ते एकत्व आहे. अनुभवाच्या स्तरावर मी व तुम्हीची भावना याची इथे काहीच भूमिका नाही. जेव्हा मनाची गरज नसते तेव्हा ते गहन शांततेत जाते, जणू तिथे त्याचे अस्तित्वच नसते. जेव्हा हे घडते तेव्हा परमानंदाचा कब्जा असतो आणि त्या अवस्थेत मी अनेक तास राहू शकते व मला वाटले तर ते संपवू शकते. मग कशातही अहम नाही असे मला वाटते. आयुष्य जादूची अद्भुत प्रक्रिया झाल्यासारखे वाटते, ज्यात हेही नाही, तेही नाही व मी तूही नाही. अधिक जास्त व्यवहारिक स्तरावर बघायचे तर प्रार्थना खूप जास्त परिणामकारक झाल्या आहेत आणि ईश्वर आणि परमकरुण ज्योतींसोबत विभक्त असल्याची भावना आता नाही. जेव्हा काही काळासाठी मी आव्हानावर केंद्रित करते तेव्हा नेहमीच ईश्वर कार्यशील झाल्याचे व त्या आव्हानाच्या संदर्भात काहीतरी सकारात्मक घडायला सुरुवात होत असल्याचे जाणवते. यामुळे आयुष्य लहान मोठ्या प्रकारात जास्त परिपूर्ण झाल्याचे जाणवते. मला खूप जास्त काम करायला आवडते. शिवाय आयुष्याची आव्हाने विचित्रपणे आनंददायक वाटतात, कारण सदा सर्व काळ विकास होत असतो. उदाहरणार्थ, मी अशा लोकांचा अनुभव घेतला आहे ज्यांच्या जगण्याची शक्यता अत्यंत कमी होती, ते पुन्हा फक्त एका प्रार्थनेनंतर लवकर स्वस्थ व आनंदी झाले आहेत. मला जेव्हा काहीतरी किंवा कोणीतरी पाहिजे असते तेव्हा मी प्रार्थना केल्यानंतर तो माणूस किंवा ती संधी दिसते आणि विशेषतः मी जेव्हा प्रार्थना करत नाही तेव्हा तर हमखास दिसते. अर्थात अजून खूप विकसित व्हायचे आहे. माझे हिलिंग होत आहे. रोज नवीन अंतर्ज्ञान व विकास होतो, पण आध्यात्मिक व व्यक्तिगत विकासाची माझी लालसा संपली. आता जे काही कालातीत आहे त्याचा मी फक्त आनंद घेते. वननेसच्या या अद्भुत प्रयाणासाठी व श्री परमकरुण परमज्योतींपासून प्रवाहित होणाऱ्या या सर्व अनुग्रहासाठी माझी अपार कृतज्ञता. एक्क्याऐंशी हजार दीक्षा यज्ञाच्या लवकरात लवकर यशासाठी माझी तीव्र इच्छा आहे. मानवजातीच्या आनंदासाठी व जीवनमुक्तीसाठी मी अजून चांगली सेवक बनावे ही माझी इच्छा आहे.